हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? तर फ्रेंड्स, आज आपल्या ग्रेस किचनमध्ये मी बनवणार आहे छोटी मेथीची भाजी. तर चला आपण बघूया मी कशा प्रकारे ती साफ करून घेते. बघा फ्रेंड्स, ही मी घेतलेली आहे छोटी मेथी. हे फक्त मी ह्याचे मुळे हे काढून घेणार आहे. फक्त हे आपल्याला मुळे ह्याचे काढून घ्यायचे आहेत. आणि मी कशी आता मी साफ करते ह्याला, मग दाखवते तुम्हाला मी कशा प्रकारे साफ केलेली आहे. फ्रेंड्स, तर बघा मी भाजी साफ करून घेतलेली आहे आणि या प्रकारे मी तिला थोडी कापून घेतलेली आहे. तर तुम्ही देखील अशा प्रकारे साफ करून घ्या. आता मी ही एक तासभर तरी पाण्यामध्ये टाकून ठेवणार आहे, कारण ह्याच्यामध्ये खूप रेती असते, ती सर्व रेती निघायला पाहिजे. तर असं मी एक तासभर ह्याच्या पाण्यामध्ये टाकून ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर सुद्धा आपल्याला ते सेम प्रोसिजर आपल्याला 5 ते 6 टाइम करावा लागणार आहे, कारण खूप बारीक बारीक रेती असते. तर म्हणून आपण एकदम ही साफ एकदम स्वच्छ धुवून घ्यायची आहे आपल्याला ही भाजी. तर चला आता मी ही पाण्यामध्ये टाकून ठेवते भाजी. तर बघा फ्रेंड्स, ही मी एक तासभर भाजी पाण्यामध्ये टाकून ठेवली होती, भिजवून ठेवली होती, कारण की त्याच्यातली रेती सगळी निघण्यासाठी, जे म्हणजे रेती खाली राहते सगळे पातेल्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता किती रेती मी काय म्हणजे निघालेली आहे त्याच्यामधून. हे बघा, हे बघा किती रेती निघालेली, मी तुम्हाला हातात घेऊन दाखवते. हे बघा, ही रेती आहे सगळी. थांबा, हे बघा ही रेती बघा, ही रेती ही सगळी पाण्यामध्ये अशी. आता अजून मला 5 ते 6 टाइम मी अशी धुणार आहे, तिला स्वच्छ करून घेणार आहे आणि त्यानंतर भाजी बनवणार आहे. बघा फ्रेंड्स, भाजी मी एकदम स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 6 ते 7 वेळेस मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि इकडे मी बघा ही कर्दी घेतलेली आहे, मी भाजीमध्ये कर्दी टाकणार आहे. हे बघा, छोटे बेबी prawns असतात ना, कर्दी, ते टाकून खूप टेस्टी भाजी होती ह्याची. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. चला तर मग आता पुढची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. बघा आता मी भाजी करणार आहे, त्यासाठी मी 2 कांदे चिरून घेतलेले आहेत बारीक, भरपूर असा लसूण घेतलेला आहे आणि मिरच्या मी 7 ते 8 घेतलेल्या आहे. तुम्ही जेवढं तिखट खाता त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या घेऊ शकता. तर आता मी फोडणी देणार आहे. तर चला आता आपण पुढची रेसिपी बघूया. आता कढई गरम झालेली आहे, तेल पण गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पहिला हे टाकूया, लसूण टाकूया. लसूण थोडा आपण फ्राय करून घेणार आहोत. झालेला आहे आपला. आता आपण कांदा टाकूया याच्यामध्ये. कांदा फ्राय करून घेते मी. कांदा थोडा ब्राऊन करून घेऊया आपण, लाईट गोल्डन.
आपला कांदा फ्राय झालेला आहे. या पद्धतीनेच कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण मिरची टाकून घेऊया. मिरची पण मी टाकत आहे आता. थोडीशी हळद टाकायची आहे आपल्याला. आता याच्यामध्ये मी कर्दी टाकून घेते आधी. मिक्स करून घेते मी. आधी सुटतं कर्दीला. आपल्याला शिजताना पण पाणी टाकायचं नाहीये याच्यामध्ये, वाफेवरच आपण शिजवून घेणार आहोत, कारण मेथीला पण पाणी सुटणार आहे. तर खालीवर करून घेते जरा आणि मग मीठ टाकून आपण ही चवीनुसार मीठ टाकूया. टाकून घेतलेलं आहे. बघा किती पाणी सुटलेलं आहे, म्हणून पाणी आपल्याला टाकायचं नाहीये. आता हे मी झाकून ठेवणार आहे. एकदम आपल्याला पाणी त्याचं आटून घ्यायचं आहे. आता मी हे झाकून ठेवते. आता तर बघा फ्रेंड्स, आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. ही मस्त एकदम टेस्टी लागते, तर नक्की ट्राय करा. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, रेसिपी कमेंट देखील करा. तांदळाच्या भाकरीबरोबर खूप मस्त लागते ही भाजी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी, आवडेल तुम्हाला खूप. तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण एका नवीन रेसिपीबरोबर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.